पूर्ण देशभरामध्ये होळीचा उत्सव जोरात आहे आणि या होळीमध्ये सर्वच लोक कालपासून आज धुलिवंदन देखील मोठ्या प्रमाणावर साजरा करतायत, आनंद घेतायत. आणि होळी आणि धुल धुलिवंदन असा एक कार्यक्रम आहे, सण आहे की यामध्ये मित्र मित्राला भेटतात, परंतु दुश्मन भी दुश्मन को गले लग जाता है. आणि म्हणून असा हा होळीचा सण या महाराष्ट्रात नाही देशभरामध्ये साजरा होतोय. आम्ही अडीच वर्ष या सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये आनंदाचे सप्तरंग उधळण्याचं काम करतोय. असंच पुढे देवेंद्रजी, अजितदादा, आमची टीम असंच पुढे काम करून या महाराष्ट्रातल्या जनतेने जे आम्हाला भरभरून रंगांची बरसात, मतांचा वर्षाव केलाय, त्यामुळे आम्ही त्यांच्या जीवनामध्ये देखील आनंदाचे सप्तरंग उधळण्याचा प्रयत्न नक्की करू. आणि म्हणून हे सरकार डबल इंजिनचं सरकार आहे. आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी देखील देशाला पुढे घेऊन जात आहेत, देश पुढे जातोय आणि खऱ्या अर्थाने आपल्या आपला देश जगभरामध्ये आपल्या देशाचं नाव लौकिक वाढवण्याचं काम आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी करतायत. आज आपण पाहतोय की काश्मीरमध्ये देखील होळी खेळतायत लोक, होळीचा आनंद घेतायत, एक मोकळा श्वास घेतायत. याचं कारण देखील आपल्याला माहीत आहे की आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली गृहमंत्री अमित शाह साहेबांनी तीनशे सत्तर कलम हटवलं, त्या ठिकाणी मोकळा श्वास लोक घेऊ लागले आणि अयोध्येमध्ये राम मंदिर देखील झालं. आणि म्हणून मोदी साहेबांचं जे काम आहे, डबल इंजिनचं सरकार, आता काय राजकीय मी बोलत नाही, परंतु जे विकासाचे रंग, विकासाचे सप्तरंग या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये लोकांच्या जीवनात उधळत आहेत, याच्या पाठीमागे मोदीजींचं बी मोदीजींचं पण आशीर्वाद, केंद्र सरकारचा देखील आशीर्वाद आहे. आता नुकतेच मोदीजी मॉरिशसला गेले होते, तर मॉरिशसचा सर्वात मोठा पुरस्कार जो आहे, सर्वोच्च पुरस्कार, तर तो the grand grand commander of the order of the star, the grand commander of the order of the star आणि the key of the Indian Ocean असं सर्वोच्च पुरस्कार मोदीजींना मिळाला. हे देखील आपल्या सगळ्यांना अभिमानाचं आहे आणि तो मॉरिशसचा सर्वोच्च पुरस्कार आहे. आणि हे देखील मी सांगेन की आतापर्यंतच्या इतिहासामध्ये भारतीय पंतप्रधानांना एकवीस वेगवेगळ्या देशाचे पुरस्कार मिळाले, हे आपल्यासाठी गौरवास्पद आहे. सांगण्याचं तात्पर्य आज काही राजकीय विषय नाही, परंतु देश पुढे चाललाय, राज्य पुढे चाललंय. माझं विरोधकांना देखील आव्हान आहे की या विकासाच्या सप्तरंगामध्ये आपणही सोबत या आणि आजच्या दिवशी चांगलं चांगलं बोला, गोडबोड बोला, चांगलं वागा आणि विकासाचं गाणं गा. बुरा न मानो होली है, बुरा न मानो होली है. तुम्हाला पत्रकारांना देखील मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.